भाई जी इनको मतो सर एकंदरीत आज आयुष्यमान भारतच जे मुखल आहे उद्घाटन मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे एकंदरीत कसं काम करेल काय सांगायला याबद्दल त्याच्याबद्दल असं सांगायचं की आरोग्य आपल्या धारी हा एक जसं सरकार आपल्या दारी आहे तसं महायुतीचं आरोग्य आपल्या दारी असा एक मंत्र आहे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधानांच्या संकल्पनेतून प्रत्येक भारतीय तो कुठल्याही पद्धतीचा रेशनधारक असो प्रत्येक भारतीय नागरिक त्याचा कुठलीही उत्पन्न मर्यादांची अट न ठेवता पाच लाख रुपयाचा विमा घरटी प्रत्येक वर्षी असा मेडिकल विमा म्हणजे आपला असं म्हणू की आपण त्याच्या कुठलाही वैद्यकीय खर्च होऊ नये अशासाठी तो देण्यात आलेला आहे तो जो वैद्यकीय विमा आहे त्याच्यामध्ये जर आपल्या कुटुंबामध्ये सत्तर वर्षाहून अधिक असं कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी अधिक पाच लाख रुपये असा वार्षिक दहा लाख रुपये हमी सरकारने या योजनेअंतर्गत दिलेली आहे ह्याच्यामध्ये साठ टक्के अनुदान हे केंद्र शासनाचं आहे चाळीस टक्के अनुदान हे जे आहे ते आपल्या राज्य शासनाचं आहे आणि याच्यासाठी माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक समिती आयुष्यमान भारत एक वेगळी समिती आपल्या राज्यामध्ये मिशन आयुष्यमान भारत ची महाराष्ट्रासाठी एक समिती नेमण्यात आलेली आहे मिशनच्या नावाखाली आणि त्याच्या अंतर्गत खूप सारे आरोग्य मित्र नेमले गेलेले आहेत असं असून सुद्धा ही योजना घरोघरी न पोहोचल्यामुळे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त तीस टक्के लोकां कुटुंबानेच या योजनेचा फायदा घेतलेला आहे पण प्रत्येक नागरिकासाठी योजना खूप महत्वपूर्ण आहे अनेक कमी पगाराची लोकं कमी उत्पन्नाची लोकं जी असतात त्यांच्यावर जेव्हा एखादा मोठा प्रसंग वैद्यकीय खर्चाचा येतो तेव्हा मग ते कर्जबाजारी होतात वेगळ्या वेगळ्या गोष्टी घाण टाकतात सोनं घाण टाकलं जातं हे सगळं न होण्यासाठी माननीय प्रधानमंत्रीजींची ही संकल्पना आहे ह्याच्यामध्ये आपण आठ गाड्या विदर्भामध्ये दिलेल्या आहेत या आठही गाड्या प्रत्येक घरोघरी जातील त्यात चार चार लोकं व्हॉलंटियर्स बसवलेल्या आहेत जे प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथे नोंदणी करतील आणि आयुष्यमान भारत कार्डाची कल एक रंगीत प्रत्येक कुटुंबाच्या हातात देतील आणि त्यामुळे ह्या कुटुंबांना महाराष्ट्रातला एक हजार हॉस्पिटल्समध्ये सध्या लाभ लाभ आहे प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही मिळून तेराशे पन्नास हजार याच्यामध्ये सरकारने हे केलेले आहेत मोफत उपचारसारखी साठी पात्र केलेले आहेत आणि हे सगळं सोडून आता अजून नऊशे हॉस्पिटल्स आयुष्यमान भारत योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येत आहे तर ह्या सगळ्याची योजना घरोघरी पोहोचण्यासाठी आयुष्यमान भारत नोंदणी उपक्रम पण आज इथे केला दुसरा उपक्रम जो आपण बघत आहे की आरोग्य आपल्या बाबतीत फिरता डिजिटल दवाखाना ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी संकल्पना आहे या संकल्पनेखाली आरोग्यच प्रत्येक कुटुंबाच्या घरी नागपूरकरांच्या घरी जाणार आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या प्रेरणेतून मी कौस्तुभ डॉक्टर पल्लवी विठाला माझी पत्नी आ, नरेश चौधरी रेमॅक्सचे संचालक आणि काही अजून जसं बघतोय पल्लवी मेडिकेअर ह्या सगळ्या कंपन्यांनी एकत्र येऊन आम्ही हा सी एस आर मधून हा दवाखाना साहेबांच्या सकलमेतला साकारलेला आहे या दवाखान्यामध्ये आज शंभर चाचण्या मोफत होतात सगळी तुमची पेशंटची माहिती डॉक्टर आहे मोफत औषधे आहेत सगळी माहिती पेशंटची आयुष्यमान डिजिटल मिशन मध्ये साठवली जाते त्यामुळे रुग्णाला जर केव्हा हॉस्पिटलाइज झाला इमर्जन्सी झाली तर ती माहिती त्वरित हॉस्पिटलला उपलब्ध होते तसेच रक्त चाचणी झाल्यानंतर रुग्णाला रिपोर्ट त्याच दिवशी मोबाईलवर संध्याकाळी मिळतो रुग्णाच्या मोबाईलवरती रिपोर्ट आपोआप किंवा सोशल मीडियाद्वारे फॉरवर्ड केला जातो रुग्णाला पुन्हा पुन्हा रिपोर्टसाठी कुठे खेपा घालायची गरज नाहीये तसेच त्याच दिवशी तो रिपोर्ट रुग्णाला मिळतो अशा सगळ्या संकल्पना आरोग्यच आपल्या दारी असं देवेंद्रजी म्हणे की सरकार का आरोग्य आपल्या दारी गेलं पाहिजे या संकल्पनेतून हा आपण मोबाईल डिजिटल दवाखाना साकारलेला आहे

या व्हॅन्स दिलेल्या आहेत त्यातले जी मुख्य व्हॅन आहे त्याच्यामध्ये शंभर चाचण्या या एका वेळी करता येतात अशा प्रकारची जी व्हॅन आहे त्या सगळ्या व्हॅन मेट्रो वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये फिरतील आणि सामान्य माणसाला आरोग्य त्याच्यापर्यंत पोहोचवतील या व्हॅन्स सरकारच्या योजनांशी देखील आम्ही जोडलेल्या आहेत जेणेकरून सामान्य माणसाला एक विलासमा मिळाला पाहिजे आणि घरापर्यंत तेचा आरोग्य मिळालं पाहिजे हा प्रयत्न मोदीबोरीला सुद्धा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आज दोन महत्वाचे भूमिपूजन आहेत त्याच्या हर्षवर्धन पाटील तुतारी येतात घेताय हर्षवर्धन पाटील तुतारी घेताय आता आता नवीन काय सांगताय मोदीजी को तेवीस साल हुए क्या कहेंगे कार्यकर्तांची कार्यकर्ता गर्दी आहे

और इतने सालों में लगातार मुख्यमंत्री प्रधानमंत्री होते हुए भी बेदाग छवि के साथ जिस प्रकार से उन्होंने काम किया है मुझे ऐसा लगता है हर राजनेता ने वो किसी भी पार्टी का हो हर राजनेता ने उनसे ये सीखना चाहिए सर